नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता रोहिणी निघाली आहेत आणि आता पेरणीसुद्धा चालू झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बियाणे कसे निवडायचे. गेल्याच आठवड्यात आमच्या गावची पूजा झाली आणि तिथे कृषी अधिकारी आले होते, तर त्यांनी एक प्रात्यक्षिक करून दाखवलं की आपण बियाणं कसं निवडायचं. तर ते प्रात्यक्षिक आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला वेळ न दवडता पाहूया कृषी अधिकाऱ्यांनी दाखवलेलं ते प्रात्यक्षिक की कसे बियाणं निवडायचं.
जास्त घेत नाही, आता जेवणाला लागेल. हे बघा, हा मीठ टाकला. आता काठी नाही आहे माझ्याकडे, पण काठी नाही असं
माईक द्या, माईक द्या, त्याच्या हातात माईक धरा. ते काय बोलतात तर माईक द्या तिथे, कोणीतरी पकडा तिथं माईक.
घ्या, अशी कोणीतरी काठी टेकवायला आणली असेल. मीठ टाकलेलं आहे. मीठ आता आपल्याला काठीच्या साहाय्याने ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे एक जीव करायचं आहे. बघा, हा हा ओके ओके हो. हे आपले एक शेतकरी बंधू, बघ, एक पाणी एक जीव केलं पाहिजे, म्हणजे मिठाचं द्रावण तयार झालं पाहिजे.
हे शेतकरी
असू दे.
डॉक्टर आहे.
बघा, हे एक जीव झालेलं आहे. आता हे बियाणं त्यांनी घरचं आणलेलं आहे, पाकडलेलं आहे, बरोबर. आता यातलं थोडं बियाणं टाका, टाका थोडं
वर बघ, वर बघ, टाका ना, वर बघ, ए वर बघ.
वर. हे काठी काठी द्या, टाका. जाळं मीठ वापरताना हे जाळं वापरायचं, सुरुवातीला बोललोय.
बस.
बस टाका एक मिनिट, ठीक आहे. हॅलो, बस थांबा, आता एक मिनिट, काठी घ्या, हलवा परत. ते हे ढवळायचं आहे. आता तुम्हाला हे जे याच्यामध्ये जे पोचट बियाणं असेल, खराब बियाणं असेल, हे तुम्हाला सर्व वर आलेलं दिसेल.
अच्छा, हे खराब आहे का?
हा, हे उगवणार सुद्धा नाही.
ओके.
उगवलं तर याच्यामध्ये रोग किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात आढळलेला असेल.
तुम्ही बोला बोला.
हे आता वरचं जे आहे ना ते काढायचं आहे.
तर ह्यामध्ये पहिलं मीठ टाकलेलं आहे, मीठ विरघळलं आहे पाण्यामध्ये आणि नंतर मग गहू टाकले. तर आपण पाहू शकता हा डेमो
हे बघा, हे वरचं वरचं बियाणं जे आलंय ते असं हाताच्या साहाय्याने किंवा हे चाळणी वगैरे असेल तर त्याने काढून घ्यायचं.
नाही नाही नाही, मिठाच्या व्यतिरिक्त दुसरं काय टाकलं होतं?
नाही, मीठच मीठ हे सर्व घरगुती उपयोग करायचा आपल्याला, कुठल्याही प्रकारचं विकत आणायचं नाही.
मीठच फक्त.
फक्त मीठ, फक्त आपल्याला जाळं वापरावं लागेल.
हे सगळ्या बियाणांसाठी करायचं.
सगळं सगळं जेव्हा तुम्ही बियाणं यूज करत हेच नाही, जाडं मीठ मिळतं विकत, म्हणजे आता आपण यूज केलंय टाटाचं.
हे बघा, हा मीठ होता. हे पण हे टाटा ना मग. अच्छा,
बघा, एक मिनिट,
थोडंसं पाणी पाहिजे.
समजलं आता ते डेमो झाला सगळ्यांना, त्याच्या सगळं समजलंय.
थोडं बसून घेताय.
तर मित्रांनो, ते एक शेतीचा एक डेमो झालेला आहे, आपण पाहू शकता.
हॅलो,
इथे कृषी अधिकारी आलेले आहेत आणि त्याने इथे म्हणजे सर्व ग्रामस्थ उपस्थित होणे म्हणून एक डेमो दाखवला की गहू म्हणजे आपण कशा प्रकारे वापरले पाहिजे, तर त्याचा हा डेमो त्यांनी दाखवलेला आहे.
एक 2 मिनिटं फक्त. बघ, अशा प्रकारे हे रोगीट बियाणं वरती काढला पाहायचं असेल तर दोन ठिकाणी दोन वेगवेगळे डेमो तुम्ही स्वतः करू शकता. म्हणजे याची जर्मिनेशन म्हणजे उगवण क्षमता वाढली आहे की याचं उत्पन्न वाढलेलं आहे, हे आपल्याला घरच्या घरी तुम्हाला याचा अनुभव घेता येईल आणि याच्यातून तुमचं उत्पन्न सुद्धा वाढेल आणि पुढील ज्या फवारण्या वगैरे आपण करायच्या असतात त्या ह्या टाळल्या जातील, त्यामुळे तुमचा आर्थिक खर्च कमी होईल. धन्यवाद.
हे गव्हासाठी आणि इतर कशासाठी वापरू शकतो?
कुठलंही बियाणं असू द्या तुमचं, आता आपण इथं भात करतोय म्हणून नाही, तुम्ही वाल, पावटा, मूग असेल, तूर असेल, बरोबर, गहू असेल, बाजरी असेल, ज्वारी असेल, नाचणी असेल, वरी असेल, तर सगळ्या बियाणासाठी तुम्ही ही बीज प्रक्रिया करू शकता. असं जरूर नाही मी तुम्हाला भाताला सांगितलं म्हणून, पण इथं प्रॉपर पीक हे भात असल्या कारणानं आपण भाताला करतो. मेजर पीक आपण भातच घेतो. आणि नाचणी वगैरे कोणी करत असेल तर नाचणीला सुद्धा तुम्ही केलं तरी चालेल.